हॅलो, नमस्कार. मी Sneha Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज होता सोमवार. तर सोमवारची ही 16 सोमवारची मस्त पूजा वगैरे झालेली आहे आणि रेग्युलर पण जे देवांची पूजा आहे ती पण झालेली आहे आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण घरात झालं होतं. आणि महादेवाची पूजा आज वरतीच टेबलवरतीच केली, कारण खाली केले ना तर ते खूप उठबस पण होती. उठबसचं सोडा, पण मग ते तीन तीन ठिकाणी सगळं खालीवर मग स्वामींच्या फोटोपाशी असं हे करावं लागतं. तर इथं छान असं छोटीशी पूजा मांडलेली आहे आणि बेलाचे पानं जेवढे भेटले तेवढे वाहिले आणि मग बाकीचे सगळे तांदूळ वगैरे असं वाहिलं होतं. आणि हे एक चांदीचं बेलाचं पान आहे ते सुद्धा ठेवलं होतं. आणि समोर 16 सोमवारची पोथी वगैरे ती ठेवली, नंतर ती वाचली होती. तर आता ना इथं मी एक टब घेतला आणि त्याला ना असे थोडे छोटे छोटे होल करून घेतले. तर हे कशासाठी, तर मला लावायचं यामध्ये झाड. हा टब ना थोडा खराबच झाला होता, मग त्यामुळे मग तसाच वेस्ट हे करण्यापेक्षा ना मग त्यामध्ये मला एक झाड लावायचं आहे म्हणून मग मी तो टब त्याच म्हणजे टबचं रियूज करते. तर या ठिकाणी ना मला लावायचं आहे नागिनीच्या पानांचा वेल लावायचा होता. तर साईडला जे भांडं दिसतं आणि त्यामध्ये मी काल रात्रीचं नागिनीचे पानं चा वेल आणला होता. तर तो ना रात्रीच हळदीच्या पाण्यामध्ये ठेवला होता, म्हणजे पाण्यामध्ये ह्याच्यासाठी की तो सुकू नये म्हणून. आणि त्या पाण्यात हळद टाकली होती थोडीशी, कारण असं म्हणतात हळदीच्या पाण्यामध्ये ते पानांचा वेल आहे तर तो त्याचे रूट्स ते ना ते लवकर grow करतात आणि काही जर बॅक्टेरिया वगैरे असतील तर ते पण मरून जातात त्यासाठी. तर मग ना इथं त्याच्यामुळं मग मी त्याच्यात हळद टाकून ठेवली होती. रात्रीचं आणलं होतं ते. आज सकाळपासून म्हणते हे लावीन लावीन, पण त्याला काही मुहूर्तच भेटत नव्हता. तर फायनली आता संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे 4-5च्या दरम्यान मी इथं बसले होते हे करायला. 4-5 नाही, मे बी <laughs> 6-7च वाजले होते वाटतं. मला एक्झॅक्ट टाईम पण नाही माहिती, पण अंधार पडत आलेला होता थोडाफार आणि करता करता तर पूर्णपणेच अंधार पडला होता. आणि इथं ना पिल्लू खेळत होता त्याच्या त्याच्या गाडी वगैरे. तर मी अगोदर ना एक लेअर अशी मातीची खाली टाकून घेतली आणि त्याच्यावरती ना जी माझ्याकडं मी मागच्या वेळेला पूजा केली होती ना महादेवाची, तेव्हा बेलाचे पानं होते माझ्याकडे सुकलेले.
तर ते बेलाचे पानं मी तसेच ठेवले होते. तर मी अशा कोणत्याही पूजा वगैरे केल्या ना तर हे असं काही असतं ना तर ते मी ठेवत असते, कारण त्याचं खत खूप छान होतं झाडांसाठी. त्यामुळे मग ते ठेवले होते, तर ते सुकलेले होते, म्हणून मग त्याचं मातीची एक लेअर करून झाल्यानंतर मी त्याची एक लेअर दिली. आणि इथं ना पिल्लूचं मला चौकशा चालल्या की हे तू काय करते, कशासाठी करते, सगळं विचारून घेत होता तो. माती आहे का, दगड आहे का, असं तसं सगळं विचारून घेत होता. आणि त्याच्यासोबत माझ्या इथं गप्पा पण चालल्या आणि तो पूर्ण लक्ष देऊन पाहत होता की काय चाललंय वगैरे, आणि बडबड तर चालूच होती त्याची. तर आता ना मातीची वगैरे एक लेअर दिली ना, नंतर त्यावरती मी आता पानाची लेअर देऊन घेते. यासाठी ना बेलाचेच पानं पाहिजेत असं काही नाही आहे, कोणता पण सुका पाला पाचोळा ह्यासाठी जमतो. पण माझ्याकडे होते ते, तर मग मी ते जपून ठेवले होते. म्हणजे असंच पूजा केलेले होते, हे पानं महादेवाच्या पिंडीवर वाहिलेले होते. पण मग ते असेच फेकून देण्यापेक्षा किंवा निर्माल्यात टाकण्यापेक्षा ना तर मी हा असं काहीतरी त्याचं रियूज करत असते किंवा झाडांमध्येच टाकत असते. म्हणजे त्याचं एक प्रकारे खत पण होतं आणि त्याचे जे बेनिफिट्स असतात ते पण झाडांना मिळतात. तर त्याच्यानंतर ना मी एक चहा पावडरची पण लेअर ह्यामध्ये दिली आणि तितक्यात आहो आले होते. तर आहोंनी पिल्लूला चॉकलेट आणलं होतं, तर तो इथं चॉकलेट घेऊन डान्स करतोय. <laughs> तर चहा पावडरची लेअर दिल्यानंतर ना परत त्यावरती माती टाकायची, म्हणजे ते मुरल्या जाते. आणि चहा पावडर ह्यासाठी की काय माहिती मी म्हणजे खूप ठिकाणी असं पाहिलेलं आहे किंवा वाचलेलं आहे किंवा मे बी व्हिडिओजच पाहिले असतील की नागिनीच्या पानांसाठी चहा पावडर खूप हेल्पफुल ठरते. म्हणजे जमिनीत जरी लावलेलं असेल ना नागिनीच्या पानाचं वेल आणि त्याला फक्त चहा पावडरचं जे पाणी उकळून असतं ना ते थंड करून टाकायचं, त्याने खूप मदत होते चहा म्हणजे नागिनीच्या पानांसाठी. तर ना मग इथं मी <laughs> व्हिडिओ बंद करून आहोंनी यामध्ये आहोंकडून माती हे करून घेतली, कारण ते एवढे कम्फर्टेबल नसतात व्हिडिओसमोर, कधी कधी येतात कधी नाही येत. मग त्यांनी इथं माती ओतून दिली ती मला, कारण ते एक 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 थोडं थोडं करून ना खूप वेळ लागत होता, म्हणून त्यांनी एकदमच अशी उचलून दिली. आणि ते उचलणं ना माझ्या तर बसचेच बात नव्हते, कारण मी अगोदर उचलून आणलं ना तेव्हाच माझ्या कमरेत थोडंसं दुखलं होतं म्हणून. आणि आता ही लास्ट लेअर टाकली ना तर त्याच्यावरती सुद्धा मग मी चहा पावडर इथं टाकून घेते, त्याने खूप हेल्प मिळते नागिनीच्या पानांना grow होण्यासाठी. त्यामुळे मग आता मी इथं चहा पावडर टाकलेली आहे. आणि हे झाल्यानंतर आता आपण झाड लावून घेणार आहेत.
झाडच म्हणते, सॉरी वेल. तर त्याच्यासाठी मी इथे थोडीशी अशी जागा बनवते. वेल त्याला ना मनी प्लांटसारखंच असतं, त्याला प्रत्येक ह्याला रूट्स असतात, फक्त ते grow झाले पाहिजेत. तर मी ह्या अगोदर एकदा दोनदा लावलं होतं, पण मे बी ती माझी माती पण बरोबर नव्हती आणि ते ना मी सीझन पण माझा उन्हाळ्यात लावलं होतं ना, तर त्यामुळे ते फुटायला त्याला खूप हे झाले. आणि मी ते जो टब होता ना त्याचा, तर तो टब पण मी उन्हात ठेवला होता, त्यामुळे मग ते ग्रोच नाही झालं. आणि त्याला ना डायरेक्टली मातीतच लावलं होतं, हे असं काहीच नव्हतं केलं त्यामुळे. आणि ह्यावेळेस ना आता हे मी खूप सावलीत ठेवणार आहे टब. आणि आता सध्या तर हिवाळाच आहे, बघू होतं आहे का नाही, वाढतं आहे का नाही. हे नाही जर वाढलं तर मग मी नर्सरीमधून <laughs> रेडीमेड घेऊन येईल, कारण मला ना खूप नागिनीच्या पानांची गरज पडते आणि मला सारखं सारखं असं जावं लागतं. खाली लावलेलं आहे मी कंपाऊंडमध्ये एक, पण एक परत मला असा वरती लावायचं होतं त्यामुळे. आणि मग त्यासाठी इथं आता हे लावून घेतलं एक, त्याचे रूट्स सगळे मातीमध्ये झाकून घेतलेत. आणि दुसरं पण एक, म्हणजे दोन फांद्या आणल्या होत्या मी लावण्यासाठी. तर ही जी फांदी आहे ना बिना पानाची, म्हणजे त्याला खूप एक का दोनच पानं आहेत छोटे छोटे, तर त्याला रूट्स जास्त होते, मे बी ते लवकर लागल्या जाईल ह्या जास्त पानाच्या ह्याच्यावाल्यापेक्षा. तर ते पण आता मी दोन्ही लावून टाकले, जे येईल ते येईल. आता सगळं <laughs> देवावर सोडून दिलं आहे, नाही आलं तर मग मी नर्सरीमधून रेडी झाडं घेऊन येईल. तसं तर मी तुम्हाला आता अपडेट देईलच याचं की फुटलं आहे का नाही, किती फुटलं आहे वगैरे. तर हे जे हळदीचं पाणी आहे ना, हे मी फेकून नाही देणार आहे, हेच पाणी मी नंतर त्या झाडाला देणार आहे, कारण ना ते खूप फायद्याचं असतं हळदीचं पाणी. म्हणजे इवन ह्या झाडापेक्षा अजून सगळ्या झाडांसाठी सुद्धा हळदीचं पाणी दिलेलं खूप छान असतं. जे त्याने ना सगळे जे कीटकनाशक वगैरे असतात त्याच्याच भोवती येणारे ते पण मरून जातात आणि म्हणजे त्याला गुड बॅक्टेरिया भेटतात, बॅड बॅक्टेरिया सगळे मरून जातात त्यामुळे, आणि खूप हेल्पफुल ठरतं हे झाडांच्या ग्रोथसाठी. तर आता सध्या तर मी फक्त शिंपडून घेते आणि मग आहोंना हे टब बाहेर ठेवायला लावीन आणि मग त्याच्यात मग मी हे सगळं पाणी ओतून देईल, कारण ते टब उचलणं तर माझ्या बसचीच बात नाही आणि सध्या त्याच्यात जर सगळं ओतलं ना पाणी तर ते सगळ्या घरात होईल, कारण ह्या टबला मी खालून सगळे छिद्र वगैरे केलेले आहेत, त्यामुळे ते सगळ्या घरात होऊन जाईल. झाडं वगैरे लावून झाले आणि मग त्यानंतर आम्ही केंद्रात आलेलो आहे, कारण दत्त जयंतीचा सप्ताह बसला आहे केंद्रात, त्यामुळे मग दिवसभर तर काही येणं नाही झालं, कारण घरची पण पूजा वाचन वगैरे खूप होतं आज सोमवारमुळे, तर त्यामुळेच मग दिवसभर येणं नाही झालं, मग संध्याकाळी दर्शनासाठी आलो आहे. तर ह्यावेळेस ना हे नवीन केलं होतं, असं नाही तर दरवेळेस डायरेक्टली सगळे पारायणाला बसलेले असतात, पण ह्यावेळेस ना असे सेक्शन केले होते, लेडीजचे वेगळे आणि जेंट्सचे वेगळे. तर खूप छान वाटत होतं आणि मस्त मस्त प्रसन्न वाटत होतं सगळीकडं आणि खूप जण बसले होते पारायणाला. पण माझी पण खूप इच्छा आहे, पण पिल्लू लहान असल्यामुळे मला नाही करता येत, तर घरीच जेवढं होईल तेवढं करत असते मी.
आणि संध्याकाळचं दर्शनाला आलं ना, दर्शन पण छान होतं आणि एकदम शांततेत मस्त असं मनसोक्त स्वामींना पण पाहता येतं. तर चला तुम्ही पण स्वामींचं दर्शन घेऊन घ्या, तुम्हाला पण दर्शन देते. आणि इथं बघा दत्त महाराजांच्या फोटोसमोर पण ते खूप सुंदर केलं होतं, टेबल ठेवून त्यांनी वेल्वेटचा कपडा अंथरून छान केलं होतं. तर इथं आता आमचं दर्शन वगैरे झालं आहे, तर आता आम्ही निघालो आहे. तर पिल्लूची घाई बघा न, सगळं मुजरा वगैरे सगळं माझं बघून करत असतो तो, जसं जमतं तसं, प्रॉपर तर नाही येत त्याला, पण करत असतो. तर छान असं दर्शन पण झालं, मस्त अंगारा वगैरे लावला तिथला.
अरे Sneha bansode. हा.
तो काय म्हणतो ऐक ना.
काय बॅग घेतली त्यांनी, पूजा करायला आलो.
आम्ही स्वामीच्या केंद्रात गेलतो.
मग काय म्हणले स्वामी?
आत्याला सांग, इथं सांग, यांना सांग, आम्ही गेलतो म्हणा स्वामीच्या केंद्रात.
स्वामींच्या केंद्रात गेलो आणि तिथं सगळ्यांना सांगत होता की आम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन आलो आहे, आम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन आलो आहे. आणि त्यानंतर ना मग मी घरी आले, त्याला झोपी वगैरे लावलं आणि उपवास सोडूनच गेले होते मी जायच्या अगोदर. आणि उपवास सोडायला काही मलिदा खाल्ला होता, पण ते ना खाऊशीच वाटत नाही. दिवसभराचा एकतर उपवास आणि संध्याकाळी गोड खायचं म्हणलं तर ना कसं तरीच होतं, पण खाल्ला होता. तर त्यानंतर ना मग आहो आज गेलेले होते बाहेरगावी आणि त्यांना यायला ॲटलिस्ट 12, 12:30, 1 तरी वाजणार होते. आणि त्याला झोपी लावलं मी घरी आल्यानंतर. मग माझ्याकडं टाईमच होता, कारण ना अहो घरी असले ना तर मला लवकर झोप येते, पण ते घरी नसले ना तर मला झोपच येत नाही. तर मग मी काय करणार तेवढ्या फ्री वेळेत? तर मग म्हटलं चला आता आपले जे पेंडिंग काम आहेत, जे एरवी आपल्याला टाईम मिळत नाही, हे कामं करून घ्यावे. तर मी हे तुम्हाला शेअर केलंच होतं की मी हे ऑक्टोबर महिन्यात मी हे आणलं होतं आणि हे तेव्हापासून मला पेंट करायचं होतं, पण ते तसंच राहिलं ओमचं जे डिझाईन आहे ते. तर मग आज म्हटलं चला ह्याला आज क्लिअर करून घेऊया. तर माझ्याकडनं ब्रश पेनचा सेट आहे, तर त्यातूनच मी आता ब्रश पेनच्या साह्यानेच हे कलर करणार आहे. नंतर त्याच्यावरती मिरर वर्क पण करणार आहे, पण अगोदर कलर करून घेणार आहे. तर ओमच्या डिझाईनसाठी ना येल्लो कलर मी चूज केलेला आहे इथं, कारण ओम येल्लो कलरमध्ये ना एक अशीच वेगळीच अशी एनर्जी असते पॉझिटिव्ह. तर त्यामुळे मग ओमचा कलर मी येल्लो ठेवला आणि त्यानंतर ना ब्राऊन कलरने त्याला असं आउटलाईन करून घेते. त्यानंतर ते म्हणजे आउटलाईन केल्यानंतर तर ना इतकं सुंदर दिसत होतं ते ओम अक्षरच इतकं छान दिसत होतं. आणि त्यानंतर मग बाकीचे पण कलर त्याला केले होते, तर खूप सुंदर दिसत होतं ॲक्च्युली हे सगळं. आणि म्हणजे माझं असं आहे ना, माझं एकतर मन एकतर नाराज असेल तर मी असं करते, किंवा मला जेव्हा टाईम घालवायचा असेल ना तेव्हा मी हे माझ्या आवडीचे काम करत असते, किंवा मला ना दुसरा तिसरा काही विचार करायचा नसेल, मला मन एकाग्र करायचं असेल ना तेव्हा पण मी माझ्या आवडीचे कामं असे करत असते. तर मग त्यासाठी मला कलाकारी खूप आवडते. म्हणजे मला सगळ्या प्रकारच्या कलामध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. म्हणजे मेहंदी, रांगोळी, drawing, painting, craft, art यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. मग मी मला जेव्हा माझ्याकडं वेळ खाली असतो, जेव्हा मला माझं मन उदास असतं किंवा मग मला काहीतरी एकाग्र करायचं असतं किंवा मग मला असं बोर झालं असतं, तेव्हा मग मी अशी कामं करत असते. तर आता फायनली हे सगळं ओमचं डिझाईन पण झालं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय. आणि ओमच्या वरचा जो चंद्र आहे ना तर तो पण मग मी ह्याच पद्धतीने सेम केला आहे, तर खूप सुंदर दिसतंय. आणि आता तुम्ही फायनल लुक बघा या ओमचा, इतका सुंदर आला आहे. सगळ्या प्रकारचे कलर मी यामध्ये यूज केलेत. आणि जे मधलं डिझाईन आहे ना ओमचं, ते झाल्यानंतर मी साईडला बाकीचे सगळे कलर यूज केलेत. आणि त्यानंतर मी त्यामध्ये सगळं मिरर वर्क करणार आहे, पण ते आता आज नाही करणार, कारण वेळ पण होत होता आणि मला ते सामान पण सापडावं लागलं असतं आणि सापडण्यासाठी आवाज झाला असता आणि आवाज झाला असता तर पिल्लू उठला असता. त्यामुळे मी ते आज नाही तर नंतर कधीतरी करेन, जेव्हा मला असाच फ्री टाईम मिळेल तेव्हा मग मी ते बाकीचं राहिलेलं त्याचं वर्क वगैरे काय आहे ते करेल आणि तोपर्यंत काही नवीन आयडिया सुचले तर ते पण करेल. हे सगळं करत होते तोपर्यंत बराच टाईम गेला आणि मे बी 12:15 वाजले होते तेव्हा आहो आले. आणि आहो येताना त्यांनी पार्सल आणलं होतं, शेवभाजी आणि रोटी. तर त्यांना माहीत होतं की मी दिवसभर पण काही खाल्लेलं नाही उपवासामुळे, आणि उपवास सोडायला पण मला मलिदा म्हणजे दिवसभर पूर्ण उपाशी असताना नंतर रात्री गोड खायचं असेल ना तर एवढं मला जात नाही, म्हणून मी थोडाच बनवत असते हे त्यांना माहिती होतं. आणि ते घरी नसल्यामुळे मी काही स्वयंपाक बनवला नव्हता आणि मग त्यांना लक्षात आलं होतं की मी काही आता स्वयंपाक बनवला नसेल, म्हणून मग आता मी रात्री पण मी काही खाणार नाही. समजा जर काही असेल तर भूक लागल्यावर ॲटलिस्ट 12च्या नंतर खाते मी काहीतरी, पण जर नसेल तर मग नसते खात. पण मी आज पण खाणार नव्हते, पण त्यांनी आणलं आणि 12 पण वाजून गेलते, म्हणजे मंगळवार पण लागला होता, म्हणून मग आणलं होतं. तर मग मी पण थोडंसं खाऊन घेतलं, कारण ना जेवण केल्याशिवाय झोप पण काही एवढी अशी व्यवस्थित लागत नाही आणि रात्र मोठी आहे त्यामुळे रात्रीची भूक जास्त लागते आता, त्यामुळे मग घेतलं खाऊन थोडंसं. आणि खरंच ना असा नवरा भेटायला नशीबच लागतं, न सांगता ह्यांना माझ्या मनातलं सगळं कळतं.
आणि तर चला, असाच होता माझा आजचा दिवस. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.